शहराचं ग्रामदैवत राजा वीरभद्र महाराजांची यात्रा उत्साहाच्या आणि भक्तिमय वातावरणात पार पडली असून बगाड यात्रेचा थरार अनुभवण्यासाठी लाखो भाविकांनी या यात्रेत उपस्थिती दर्शवली आहे. राहता येथील मायंबा आणि वीरभद्र यात्रोत्सव दोन दिवस पार पडतो. गळवंती अर्थात बगाडाची यात्रा पहिल्या दिवशी वीरभद्र मंदिरापासून मायंबा मंदिरापर्यंत नेण्यात येते. हत्तीची प्रतिकृती असलेल्या रथाला तराजूच्या आकारात दोन्ही बाजूनं दोन वीर लटकवले जातात आणि डफाच्या निनादात रथाची मिरवणूक पार पडते. रथासमोर मानाची काठी खांद्यावर घेत ग्रामस्थ डफाच्या सुरात तल्लीन होऊन नाचण्याचा मनमुराद आनंद लुटतात. दुसऱ्या दिवशी राहता शहराचं ग्रामदैवत असलेल्या वीरभद्र मंदिरासमोर ही रथ मिरवणूक पोहोचते आणि नवस सांगितलेले भाविक आपले नवस आपले नवस पूर्ण करतात. नवसाला पावणारे राजा वीरभद्र अशी या देवाची आख्यायिका असल्यानं राज्यभरातून भाविक या यात्रेत सहभागी होतात. गेल्या सातशे वर्षापासून ही परंपरा जपली जाते. मात्र अद्याप एकाही भाविकाला गळवंती अर्थात बगाटाला लटकून नवस पूर्ण करताना एकही दुर्घटना घडली नाही, हे विशेष. गुळ पोळीचा नैवेद्य हवासा वाटणारा हा राजा वीरभद्र लाखो भाविकांचे नवस पूर्ण करत असल्याने तरुणी महिला यांची नवसपूर्ती करताना मोठी गर्दी होत असते. अनेक गावच्या यात्रा आणि जत्रा यातून आपली संस्कृती जपण्याची जबाबदारी त्या त्या ठिकाणचे ग्रामस्थ, देवस्थान समिती घेत असतात, हे यातून अधोरेखित होत आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी राहत्याहून विलास तुपे.
मोठा इतिहास आहे आणि ही यात्रा हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव साजरी करून मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंतीचा उत्सव साजरी करून सुरू होते आणि या ठिकाणी पाच सहा वाजता
उपाध्यक्ष गोटे पाटील बाप्पांचा सत्कार करत आहे.
जे आपल्या गळवंती रथाची मिरवणूक सुरू होते आणि नवनाथ मंदिरामध्ये जात असते.
अरविंद आप्पा मोठे, मुख्याधिकारी साहेब,
नवनाथ मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी गळी लागण्याचा कार्यक्रम होतो. महिला पुरुष आपले काही नवस असतात, ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात, त्या इच्छा पूर्ण झाल्यामुळं त्यांचे नवस पूर्ण झाल्यामुळं त्या ठिकाणी गळी लागतात आणि गळी लागल्यानंतर त्या ठिकाणी कार्यक्रम होतो.
राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी लोंढे साहेब यांचा सत्कार उपाध्यक्ष करत आहे.
वर्षभराचा पर्जन्यमान असेल, पाऊस पाणी असेल, ग- राजकीय स्थिती असेल, हे सर्व या ठिकाणी ते बोललं जातं आणि त्या अनेक वर्षाचा त्याला इतिहास आहे आणि ते जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के खरं होतं अशी आख्यायिका आहे. कैलास वैकुंठवासी तात्याभाऊ भगत यांचं होळी ऐकण्यासाठी यापूर्वी गावा बाहेरून लांबून लांबून लोक यायचे आणि त्यांनी ते नवनाथ मंदिर वीरभद्र देवालय ट्रस्टमध्ये समावेश केलं आणि या मंदिराचा कायापालट या ठिकाणी सुरू झाला.
अरविंद आप्पा, विजय सर.
आता या मंदिराचा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मंदिराकरता निधी म्हणण्यापेक्षा स्वतः वर्गणी देऊन फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. दुसरा विषय असा आहे की क वर्गामध्ये समाविष्ट केल्यामुळं या व वर्षी थोडा कमी निधी मिळेल, पण इथून पुढच्या काल कालखंडामध्ये ब वर्गात समावेश होऊन आता पालकमंत्री नामदार विखे पाटील असल्या कारणानं प्रचंड अशी मदत या ठिकाणी होणार आहे.
वीरभद्र यात्रेच्या निमित्ताने गावामध्ये कसा उत्साह असतो?
याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक घरोघरी पाडव्याला ज्या वेळेला नारळ फुटतं तिथपासून घरोघरी गण लोक जीव घालतात. गावकरी लोकांना जे वर्गणी करतात, सेवेकरी असतात, त्यांना गावकरी गण म्हणून बोलवतात आणि सकाळ संध्याकाळ अशा
चितळे रोडला शिवाजी चौकात गळवंती आलेली आहे.
त्याच्यानंतर इथं यात्रा होते आणि यात्रा झाल्यानंतर टपांचा खेळ प्रत्येक ठिकाणी होतो.
दहाच मिनिटात या ठिकाणी गळवंती येईल. गळवंतीसाठी रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. नगरपालिका कर्मचारी.
असं ह्यो जवळजवळ दोन तीन महिने हा उत्सवाचा काळ काळ या ठिकाणी चालू असतो.
आता या गळवंतीला जे नवस्फूर्तीसाठी साधारण किती महिला आणि पुरुष आज गळी लागणार आहेत?
आज या ठिकाणी साधारण तेराशे चौदाशे महिला आणि दोन तीनशे पुरुष म्हणजे सोळा सतराशेचा आसपास, कारण एक दिवस उगेपर्यंत हा या ठिकाणी हा कार्यक्रम चालणार आहे. गुढीपाडव्याला या ठिकाणी म्हसोबा महाराजांना नारळ फोडून वर्गणी मागण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि तिथून पुढं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे असतं. आता या ठिकाणी काल नवनाथ महाराजांची यात्रा झाली, आज वीरभद्र महाराजांची यात्रा आहे. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि परवा मंगळवारी पंधरा तारखेला बैलगाडा शर्यती आहे. सोळा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे लावण्याचा आणि एकोणीस तारखेला हरिभक्तपरायण गोविंद महाराज गोरे आळंदीकर यांचं जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाने होऊन ते या यात्रा उत्सवाची सांगता होईल.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अण्णासाहेब मस्के पाटील, या वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव पाटील निधाने, सर्व विश्वस्त आणि जमलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, या वर्षी मोठ्या उत्साहानं आपल्या वीरभद्र महाराजांची यात्रा संपन्न होते. कालही नवनाथ मायंबा महाराजांच्या यात्रेला दिमागदार सुरुवात झाली, मोठा उत्साह त्यावेळी लोकांमध्ये पाहायला मिळाला. या निमित्तानं सर्व भाविक भक्तांचे, सर्व श्रद्धाळूंचे मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आपण आता कामाला सुरुवात केलेली आहे. काही काम आता पूर्ण झालंय सभा मंडपाचं आतून, अद्यापही थोडं काम बाकी आहे, ते आपण या पुढच्या सहा महिन्यात संपूर्ण पूर्ण करू.
आणि त्यामुळे येणाऱ्या केवळ आपल्याच भागातील नव्हे तर साईबाबांच्या दर्शनाला जाणारा जो आमचा साई भक्त आहे तो सुद्धा आमच्या वीरभद्र महाराजांचा आशीर्वाद घ्यायला थांबेल. आणि आज त्या महाराजांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं राज्याचा जलसंपदा मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्यामुळेच आपला भाग दुष्काळमुक्त करायचा, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण करायचं, अतिरिक्त पाणी गोदावरीमध्ये आणायचं आणि ती शक्ती मला परमेश्वराने द्यावी हा आशीर्वाद आज मी वीरभद्र महाराजांकडे मागितलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना वीरभद्र महाराजांनी सुख संपन्नता, सुख शांती, समाधान, संपन्नता, उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य दे लाभो अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्यासाठी महाराजांकडे मी केलेली आहे. पुन्हा एकदा या यात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी मला विश्वस्त मंडळाने या ठिकाणी दिली. मी त्यांचा आणि आपल्या सगळ्या तमाम ग्रामस्थांचा मनापासून आभारी आहे. आपल्याला सर्वांना कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. बोला वीरभद्र महाराज.
नवनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.